श्री स्वामीसमर्थ. श्री स्वामीसमर्थ. स्वामी भक्तांनो आणि शिवभक्तांनो, माझ्या प्रणीत बागुल sushma ह्या यूट्यूब चॅनलवरती सगळ्या स्वामी भक्तांचं आणि शिवभक्तांचं सहस्र स्वागत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही अध्याय 1 ते 7 हे शिवलीलामृत कथासारमधले ऐकलेलेच असतील. चला तर आज अध्याय 8वा शिवलीलामृत कथासारमधला बघूया. शिवलीलामृत कथासार अध्याय 8वा हे भद्रायु आख्यान आहे. श्री गणेशाय नमः. हे शंकरा, तू मूर्तिमंत ब्रह्मानंद आहेस, वेदांना वंदनीय आहेस, तू भोळा चक्रवर्ती आहेस. शिवयोगाच्या रूपाने तूच भद्रायूला अगाध नीती शिकवलीस. मी तुला नमस्कार करतो. सूत सांगतात, ऋषभाने भद्रायूस नीतिधर्माचा उपदेश केल्यानंतर शिवकवच शिकवले. त्याने सांगितल्याप्रमाणे भद्रायूने मृत्युंजय मंत्र म्हणून सर्वांगावर भस्म लावले, रुद्राक्ष धारण केली. ऋषभाने भद्रायूला त्याच्या नादाने शत्रू मूर्छित होतील असा मौल्यवान शंख भेट म्हणून दिला. त्रिभुवनात कोणाकडेही नाही असे लखलखीत खडंग दिले. भद्रायूला अनेक शुभाशीर्वाद देऊन ऋषभ अंतर्धान पावला. भद्रायू आणि सुमती श्री गुरु ऋषभाचे नित्यस्मरण करून त्यांच्या उपदेश वचनांना अनुसरूनच वागत होती. काही वर्ष लोटली. दाशार्ण देशात मगध देशाचा राजा हेररथ याने भयंकर धुमाकूळ घातला. ही वार्ता कानी पडताच वज्रबाहू युद्धास सिद्ध होऊन शत्रूवर चालून गेला. पण शत्रूच्या प्रचंड सामर्थ्यापुढे त्याचे सर्व प्रयत्न थिटे पडले. त्याचा दारुण पराभव झाला. वज्रबाहूला पराभव होऊन आपल्या देशाची वाताहत झालेली आहे हे कळताच भद्रायू चवताळून उठला. क्षात्रतेजाने तळपळू लागला. त्याने श्री गुरुचे स्मरण करून शिवकवच धारण केले, शंख व खडंग घेतले. सुमतीला आशीर्वाद देऊन आणि पद्माकराचा पुत्र सुनय याला सोबत घेऊन तो युद्धास निघाला. युद्धभूमीवर भद्रायू आणि सुनय या दोघांनी शत्रूवर अविरत शरवृष्टी केली. गुरूंनी शिकवलेली एकापेक्षा एक भयंकर अस्त्रे त्यांनी शत्रूवर योजली आणि शत्रुपक्षात भयंकर संहार घडविला. या दोन्ही कुमारांचा अद्भुत पराक्रम व युद्धकौशल्य पाहून वज्रबाहू थक्क झाला.
भद्रायूच्या घातक शरवृष्टीमुळे शत्रू अगदी जर्जर झाला होता. आपल्या सैन्याची ही दुरावस्था पाहून हेमरथ चवताळून भद्रायूवर चाल करून गेला. हेमरथ महाबलवान असल्याने तो हार जात नव्हता हे लक्षात येताच भद्रायूने शिवयोगाने दिलेले खड्ग बाहेर काढले. ते खड्ग म्हणजे कालांगीची कलार जिव्हा. त्यामुळे बाहुबलाची काय मिजास. ते खड्ग पाहून हेमरथाचा धीर सुटला. तो उरल्या सुरल्या सेनासह पळून जाऊ लागला. हे पाहताच भद्रायूने चपळाईने पाठलाग करून त्याला पकडले. वस्त्र्यासारखी धार असलेल्या बाणाने त्याचे डोके 5 ठिकाणी भादरले आणि त्याला पूर्ण विद्रूप करून टाकले. भद्रायूने प्रजाजनांना धीर देऊन सर्व प्रकारचे सहाय्य केले आणि प्रधानासह आपल्या पित्याची सुटका केली. त्याच्या पायावर डोके ठेवले. वज्रबाहूला रडूच आवडेना. या उपकारकर्त्या मुलाचे कोणत्या शब्दात कौतुक करावे व त्याला कळतच नव्हते. भद्रायूने वज्रबाहूला सन्मानाने नगरात नेले आणि राज्यसिंहासनावरती बसवले. त्याला भेटण्यासाठी समोर सर्व प्रजाजन जमलेले असताना राजा सदतीत होऊन म्हणाला, पोरजन हो, ज्याने महासंकटातून मला सोडवले ह्या त्या उपकारकर्त्याचे आभार माना. भद्रायूने राजाकडून आज्ञा मागून 3 दिवसांनी परत येण्याचे वचन दिले. शत्रूला बंदिस्त ठेवून चोख पहारा ठेवण्यासही सांगितले. यानंतर सुनयना बरोबर घेऊन तो रथातून निघून गेला. भद्रायूने सुमती आणि पद्माकराला वंदन करून आपला पराक्रम सांगितला. त्यांना त्याचा खूपच अभिमान वाटला. त्या समयी शिवयोगी ऋषभ निषध देशात प्रकट झाला. त्याने चित्रांगद आणि सुमतीची भेट घेऊन त्यांना भद्रायूचा जन्मापासून ते आत्ताच्या पुरुषार्थापर्यंतचा सर्व वृत्तांत कथन केला आणि भद्रायूला आपला जावई करून घेण्यासाठी त्या दोघांना सुचवले. ते ऐकताच त्या दोघांना धन्यता वाटली. त्यांनी ऋषभाला वंदन करून त्याची पूजा केली. ऋषभाचे वचन प्रमाण मानून चित्रांगदाने आपला दळभार वेशनगराकडे पाठवला. विवाहाचा संदेश मिळताच सर्व तयारी करून पद्माकर आपली पत्नी, पुत्र सुनय, सुमती, भद्रायू, आप्त, मित्र, नगरजन व सेवकवर्ग यांना बरोबर घेऊन निषध देशात गेला.
भद्रायूला पाहून लोकांना अत्यंत आनंद झाला. त्यांनी कीर्तिमालिनीच्या भाग्याचे मनःपूर्वक कौतुक केले. चित्रांगदाच्या निमंत्रणावरून अनेक राजे त्या विवाहास उपस्थित होते. वज्रबाहूही सहपरिवार आला. भद्रायूला पाहताच तो त्याचे पाय धरण्यासाठी धावला. भद्रायूने त्याला एकांतात नेऊन आपली ओळख सांगितली. शिवयोगी ऋषभाच्या कृपादृष्टीने त्यांनी दिलेल्या शिव उपासनेने मी व माझी आई तरलो. आजचा सुदिन हा त्याच्याच प्रसादाने आम्हास पाहायला मिळत आहे, असे सांगितले. भद्रायूने सर्व इतिहास सुमतीची वज्रबाहूची भेट घडवून दिली. तिला पाहून वज्रबाहू फार लज्जित होऊन स्वतःची निंदा करू लागला. तिलाही मागील दुःखाच्या आठवणीने रडू कोसळले. तो शिवयोगी ऋषभाला कृतज्ञतापूर्वक नमन करू लागला. वज्रबाहूने तिच्या कर्तृत्वाबद्दल गौरवोद्गार काढले व म्हणाला, सुमती, तू खरोखर धन्य आहेस. तू मातापित्यांचे कर्तव्य एकत्र पार पाडले. मी अभागी, मी तुला व मुलाला टाकले, पण तू मला पुत्र दिलास आणि राज्यही the less. माझ्या राज्याची तूच खरी स्वामिनी आहेस. त्याचे बोलणे संपताच भद्रायूने धावत जाऊन पित्याचे पाय धरले. तेव्हा वज्रबाहूने अत्यंत जिव्हाळ्याने भद्रायूस हृदयाशी धरले. वज्रबाहूने कीर्तिमालिनी व भद्रायूला आपल्या अंकावर बसवून वात्सल्याने त्यांच्या पाठीवरून हात फिरवला. सर्व राजांना भद्रायूचे चरित्र समजले. शिवोपासनेचे महात्म्य कळले. भद्रायूने पद्माकर आणि सुनय यांचा परिचय वज्रबाहूला करून दिला. वज्रबाहूने पद्माकराला कृतज्ञतेने आलिंगन दिले. ठरलेल्या शुभ मुहूर्तावर भद्रायू आणि कीर्तिमालिनी यांचा विवाह थाटामाटात संपन्न झाला. वज्रबाहू आपल्या मुलाला, सुनेला, सुमतीला, पद्माकराला व सुनयला घेऊन विदर्भ देशात परतला. त्याने राज्ययंत्रणेचे सर्वाधिकार सुमतीच्या हाती दिले. सर्व शत्रूंना आपले मांडलिक करून त्यांचा वार्षिक कारभार निश्चित करून सोडून दिले. भद्रायूला राज्य देऊन वज्रबाहू सुमतीसह हिमालयातील केदारक्षेत्री गेला व तेथे दृढ निश्चयाने ते दोघेही शिवोपासना करू लागले. भद्रायूने उत्तम प्रकारे राज्यकारभार चालवला. तो आणि कीर्तिमालिनी श्रद्धापूर्वक शिवभक्ती करीत असत. एके दिवशी ते दोघे वनविहारासाठी गेले असता भद्रायूला एक ब्राह्मण दाम्पत्य जीवाच्या आकांताने ओरडत धावत येताना दिसले. एक भला मोठा वाघ त्यांच्या मागे लागला. ब्राह्मणाने त्याच्या पत्नीस वाघाच्या तावडीतून सोडवण्यासाठी भद्रायूला विनंती केली. भद्रायू धनुष्यबाण सावरून लगबगीने धावला, पण तेवढ्यात वाघाने ब्राह्मणीवर झडप घातली.
घालून भद्रायूच्या डोळ्यादेखत तिला उचलून नेले. भद्रायूने वाघावर अनेक बाण सोडले, पण ते अंगात रुतूनही तो ब्राह्मण पत्नीला नेऊन अरण्यात गेला, दिसेनासा झाला. ब्राह्मणाला दुःख सहन होईना. तो आक्रोश करू लागला. भद्रायूचा धिक्कार करू लागला. त्याचा आक्रोश पाहून भद्रायू म्हणाला, मी तुला हवे ते देतो, तुझे लग्न लावून देतो, राज्य हवे तर तेही देतो, पण कृपा करून दुःख करू नकोस. ब्राह्मणाने त्याची पत्नीच परत आणून द्यावी असा हट्ट धरला. त्यावर भद्रायू म्हणाला, तुला हवी असल्यास मी माझी पत्नी दान म्हणून तुला देतो. त्याचे सत्व पाहण्यासाठी ब्राह्मण म्हणाला, ठीक आहे, तू मला कीर्तिमालिनी दान म्हणून दे. भद्रायूने त्या ब्राह्मणाला कीर्तिमालिनी संकल्पपूर्वक दान दिली. दानविधी पूर्ण होताच ब्राह्मण कीर्तिमालिनीसह अदृश्य झाला. त्यानंतर भद्रायूने अग्नी प्रज्वलित केला व सर्वांगाला भस्म लावून रुद्राक्ष धारण केले व शिवगुरूचे स्मरण करून अग्नीला 3 प्रदक्षिणा घातल्या व शंकराचे ध्यान करून गुरु प्रदेश मंत्राचा जप करून अग्नीत उडी टाकणार तोच अग्नी फारच चेतला. त्यातून चंद्रमौळी ईश्वर पार्वतीसह प्रकट झाला. दशभुज शंकराने भद्रायूला आलिंगन दिले व म्हणले, वत्सा, तुझी निर्वाणीची भक्ती पाहून मी प्रसन्न झालो. तुला काय हवे ते माग. भद्रायूने ब्राह्मणाची पत्नी परत आणून देण्यासाठी शंकराला विनंती केली. तेव्हा शंकराने तो वाघ, ते ब्राह्मण, दाम्पत्य ही सर्व आपलीच माया असल्याचे सांगून भद्रायूला कीर्तिमालिनी परत दिली. ते पाहून भद्रायूने शंकरांना वंदन केले. या प्रसंगी देवांनीही पुष्पवृष्टी केली. शंकराने भद्रायूस पुन्हा वर मागण्यासाठी सांगितले. भद्रायूने वज्रबाहू, सुमती, पद्माकर, त्याची पत्नी यांना कैलासात तुझ्या समीप स्थान दे असा वर मागितला. शंकराने कीर्तिमालिनीसह वर मागण्यास सांगितले तर तिने माता सीमंतिनी व पिता चित्रांगद यांच्यासाठी समीपता मुक्ती मागितली. त्यांनी मागितले वरदान देऊन शिवपार्वती अंतर्धान पावले. भद्रायूने उत्तम राज्य केले. शंकराने वरदान दिल्याप्रमाणे कीर्तिमालिनी व भद्रायू यांचे माता पिता पद्माकर, वैष्णव, त्यांची पत्नी तसेच पुत्र सुन या सर्वांना दिव्य विमानातून कैलास पर्वतावरती नेले. भद्रायू कीर्तिमालिनी यांनाही निज स्वरूपात विलीन करून घेतले. अशा प्रकारे शिवभक्तीने त्या सर्वांचा उद्धार झाला. हे भद्रायूचे आख्यान यशदायक व आयुष्य वाढवणारे आहे. ते श्रद्धेने ऐकले, प्रेमपूर्वक लिहिले तर विजय होतो, सर्व प्रकारे कल्याण होते. या अध्यायाच्या नित्यपठणाने धैर्य लाभते, यश मिळते, कीर्ती मिळते. भद्रायू आख्यानाचे पुण्यच आगळे. त्यातील पद्यरचना ही बिलदलेच आहेत. ती शंकराला भावभक्तीने व्हावीत, ते या भवसागरातून सुखरूप तरून जातात. भद्रायू आख्यान म्हणजे कैलास पर्वत.
जे त्याला पारायणरूपी प्रदक्षिणा घालतात त्यांना उमानात भावबंधनातून मुक्त करतो, निष्पाप करतो. श्री साब सदाशिवमस्तू. फलश्रुती. स्वामी भक्तांनो, शिवभक्तांनी या अध्यायाच्या पठणाने किंवा ऐकल्याने यश मिळते, विजय मिळतो, बंधमुक्ती, दासमुक्ती आणि शिवकृपा देखील होते. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.